मंडळी नमस्कार. दादा नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आम्ही आमच्याच गावामध्ये आहे, प्रमोदभाऊ कात्रे यांच्या शेतामध्ये. सोबत आहे प्रवीण भाऊ सोनवणे, यांचं पण बाजूला शेत आहे. आणि मंडळी, बऱ्याच दिवसानंतर प्रमोद भाऊच्या शेतामध्ये यायचा योग आला. खूप दिवसानंतर त्यांच्या शेतामध्ये आलो. शेतामध्ये आल्यानंतर मन इतकं भारावून गेलं की खूप बोंड आहे या कपाशीत पूर्ण. भाऊ, किती एकर शेत आहे?
माझं हे एकर हे आहे आणि 2 एकर आता पूर्ण म्हणजे 3 एकर आहे.
3 एकर प्रमोद भाऊची कपाशी आहे. आणि आज जर पाहतो म्हटलं तर मंडळी, खरोखर पाहण्यासारखा, या वर्षीतला माझ्या पाहणीतला सर्वात सुंदर प्लॉट जर म्हणाल तर आमच्या हिवरा दरणे गावामध्ये, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ, तर या गावामध्ये हा कपाशीचा प्लॉट आहे. तर जाणून घेऊ मंडळी प्रमोद भाऊ कात्रे यांच्याकडून त्यांचं व्यवस्थापन. सुरुवातीला अभिनंदन भाऊ तुमचं.
अभिनंदन.
खूप तुम्ही चांगलं पीक घेतलेलं आहे कपाशीचं आणि मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. कोणतंही जर झाड पाहतो म्हटलं तर कमीत कमी 30-35 बोंडापासून तर 60-70 पर्यंत इथं बोंड लागलेले आहे. <clears throat> आणि आपण हे मंडळी बघू शकता. आता हे बघा, ही आहे याची फळफांदी. आज ह्या एका फळफांदीला जर पाहतो म्हटलं तर एक, दोन, तीन, चार बोंड लागलेले आहे. त्याच्यानंतर हे एक दुसरी फळफांदी, याला एक, दोन, तीन, हे वाढफांदी आहे मंडळी. आणि ह्या वाढफांदीला याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, त्याच्यानंतर आठ, नऊ, 10, 10, 11 बोंड ह्या वाढफांदीला. नंतर हे 12, 13, इकडे 14, 15, 16, 17, 18, 19, 20, त्याच्यानंतर 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37. त्याच्यानंतर आता आपण येऊ इकडे 38, 39, 40, 41, नंतर हे 42, 43, 44, हे झाली का?
नाही,
45, 46, 47, इकडला भाग दादा एक इकडून असा 47, हे 48, 49, 50 इकडून झाले. आता आपण बघू खालतून. 50 झाले, हे वाच आहे ना?
नाही, हे झालं आहे.
हा, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65.
हे बघा.
आज मंडळी 60-65 बोंड या कपाशीला तयार झालेले आहे. आणि अजूनही आपण बघू शकतो पुन्हा बाकी. हे दादा इकडे, इकडे सुद्धा या कपाशीमध्ये जर पाहतो म्हटलं तर याही सुद्धा झाडाला, प्रत्येक झाडाला 35-40, 35-40 बोंड असे बुडापासून तयार झालेले आहे. तर तू इथे तिथे जागा.
तर हे प्रत्येक झाडाला जर मंडळी पाहतो म्हटलं तर भरपूर असे बोंड लागलेले आहे आणि अंतर आहे 4 बाय 1 फुटाचं. त्याच्यानंतर नाही आपण आतमध्ये जाऊ दादा. म्हणजे इथे जर पाहतो म्हटलं तर हे बा 4 फुटाचं अंतर आहे आणि यांनी वाढ थांबवण्याचं औषध मारल्यामुळं झाड असं पॅक झालं नाही. जे की मी एक महिन्यापासून प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत आहे की यावर्षी कापसाला, कपाशी पिकाला पोषक वातावरण आहे, वाढ खूप होऊन राहिली, म्हणून वाढ थांबवण्याचं संजीवक फवारणी करा, वाढ थांबवा, शेंडे खुडा. तर त्यांनी 2 वेळा इथे वाढ थांबवण्याचं औषध मारलं, त्याच्यामुळेच हे चित्र इथे दिसत आहे. जास्त कपाशीची वाढ झाली नाही, त्याच्यामुळे इथे बघू शकता अशी वाढ झाली नाही आणि अशी वाढ झाली नाही, व्यवस्थित ते माल लागत गेली, म्हणजे जे काही ताकद आहे ते संपूर्ण ताकद या कपाशीला मिळाली आहे. तर मंडळी जाणून घेऊ आपण प्रमोद भाऊ कात्रे यांच्याकडून या कपाशीचं व्यवस्थापन. भाऊ, हे किती तारखेची लागवड आहे?
15 जून.
15 जूनला. बरं, अंतर किती आहे?
4 फुटाचं.
अच्छा, लावताना एक एक बी लावलं की दोन दोन बियाणं?
एक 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 एक.
एक एकच बी लावलं.
एक एकच बी.
बरं, त्याच्यानंतर इथे एकूण तुमचं 3 एकर क्षेत्र कपाशीचं आहे.
कपाशीचा.
याच्यामध्ये आता आपण जे उभं आहे ही व्हेरायटी कोणती आहे?
धान्य बिगेस.
धान्य कंपनीची बिग एक्स.
बिगेस.
मी खत पहिलं किती दिवसांनी दिलं?
पहिलं खत दिलं तिथून 30 दिवसानं.
30 दिवसांनी.
हम्म.
मंडळी बघा, एक महिन्यानंतर त्यांनी खताचा इथे डोस दिला आणि त्याचा एक फायदा चांगला झाला की जर खत सुरुवातीला दिलं असतं तर कपाशी पटपट वाढून आली असती आणि जास्त वाढ झाल्यामुळे वरूनच बोंडा लागले असते आणि काही वाढ जास्त झाली असती.
हम्म.
पण यांनी काय केलं की एक महिन्यानंतर खत दिलेलं आहे, याच्यासाठी की झाडाला त्याच्या ताकदीनुसार ते वाढलं पाहिजे पहिले आणि मग आपण खत दिलं पाहिजे.
हो.
तो एक प्लस पॉईंट ठरला. त्याच्यानंतर या कपाशीला डोस किती झाले?
3 झाले.
3 झाले. म्हणजे पहिला डोस एक महिन्यानी, दुसरा एक महिन्यानी, तिसरा एक महिन्यानी, म्हणजे जवळजवळ आता हा तिसरा डोस आता दिलेला आहे बा.
एक महिन्यात, दुसरा एक महिन्याने, ते एक महिने
इथे आता इथे दिसूनच राहिलेला आहे.
दिलेलंच आहे. हो. हम्म.
जवळ किती दिवस झाले भाऊ तिसरा डोस देऊन?
तिसऱ्या डोस झालेलं 15 दिवस झाले सर.
15 दिवस झालेले आहे. बरं बरं, म्हणजे आजची आहे 24 सप्टेंबर.
हम्म. हम्म.
24 सप्टेंबरला आज नवरात्राचा मंडळी तिसरा दिवस आहे आणि कलर आहे आज निळा. फवारणी किती झाल्या भाऊ?
फवारण्या 3 झाल्या.
3 फवारणी. तर 15 जून ला लागवड, 15 जुलै एक महिना आणि 30 जुलै समजा 1.5 महिना आणि ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यात फवारणी घेतली. म्हणजे त्यांनी असं समजून चाला की झाडाला जोपर्यंत रोग येत नाही तोपर्यंत फवारणी केली नाही, बरोबर?
नाही नाही.
हे इथं मंडळी शिकण्यासारखं आहे प्रमोद भाऊकडून, की नाही तर बऱ्याचदा काय होतं की कपाशीचं पीक 20-25 दिवसात झालं का पहिली फवारणी, लगेच 8 दिवसात दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, असं या फवारण्या चालू राहते.
तर मी चेक करू पानं, म्हणजे रोग आला किंवा नाही आला.
हा हा, कसं चेक करायचे तुम्ही जरा सांगा शेतकरी बांधवांना.
त्याच्या हे मावा तुडतुड आहे का नाही याच्यावर पाहायचं, हे हा पाण्याच्या खाली पाहायचं आणि याच्यावर आहे किंवा नाही त्यांना त्यानुसार फवारणी करायची.
पाण्याच्या खाली जवळ दाखवा ना. हां हां हां, म्हणजे तुम्हाला काही सुरुवातीला मावा तुडतुडा जास्त दिसला नाही, कमी दिसत होता.
नाही, कमी प्रमाणात होता. हां, कमी दिसत होता तर मग फवारणी घेतली.
अच्छा. आणि पहिल्या फवारणीमध्ये मंडळी कसं आहे, पिकाचं जे नियोजन आहे ते इतकं महत्त्वाचं आहे आणि खरोखर या नियोजनावरच आपलं उत्पादन ठरलं जाते. तर पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही काय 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 घेतलं, कारण याच्यासाठी ते सांगा. आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये मंडळी कोणत्या मॉलिक्युलचे नाव मी सांगत नव्हतो, याच्यासाठी की बऱ्याचदा असं वाटतं की मग त्या कंपनीचं नाव सांगितलं बा, त्या कंपनीचा तुम्ही प्रचार करता का बा, असा हा विषय होत राहते.
हो हो हो.
परंतु हे जे फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं हे सगळी शेतीची जी शेती ज्या पद्धतीची शेतकरी शेती करतात, नवनवीन प्रयोग करतात आणि हे मी आपणापर्यंत पोहोचवत राहतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कॉमेंट होते आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन होते की साहेब तुम्ही एक काम करा, जे तुम्ही कपाशीचं पीक तुम्ही आम्हाला दाखवता अतिशय सुंदर वाटते, असं वाटते का तसं पीक आम्ही पण घेतलं पाहिजे, पण आम्ही कुठंतरी नियोजनात कमी पडत असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळं आम्हाला जे उत्पादन आहे तेवढं येत नाही, आमच्या कपाशीला तेवढे बोंड नाही, तर ते औषधी कोणती फवारली, खतं कोणते दिले ते आम्हाला सांगा. तर भाऊ खतामध्ये आपण काय काय खत दिलं?
खत युरिया आणि ते इफको कंपनीचं.
20-20-0-13 super phosphate, zinc boron super phosphate आणि युरिया आणि पोटॅश वगैरे,
नाही, super zinc आणि बोरांचं. युरिया. पोटात काहीच नाही दिलं, ते झिंक बोरान होतं ना.
झिंक बोरान सुपर फॉस्फेट आणि युरिया. म्हणजे खत सुद्धा जास्त प्रमाणात इथं वापरले नाही तुम्ही,
नाही, जास्त म्हणजे घेतलेच नाही, सिम्पलमध्ये, म्हणजे असं महागाचं घेतलं नाही, कमी स्वस्तमध्ये
एकदम सिंपल प्रमाणे. हां ठीक आहे. आणि हो बरोबर आहे, स्वस्तवाले म्हणजे साधी शेती तुमची शेती आहे.
साधी.
पहिल्या फवारणीमध्ये काय घेतलं?
पहिल्या फवारणीमध्ये रेनबो घेतलं, रॉनफेन आणि प्लस दुसरं तरी कोणतं तरी विटा गोल्ड ते घेतलं.
रॉनफेन, हां, विटा गोल्ड, हां हां हां, अच्छा
सेकंडमध्ये पेरणा घेतलं, मॅजिक आणि 19 19 स्टिकर दिलं.
ठीक आहे. दुसऱ्यामध्ये
तिसऱ्यामध्ये त्रिदेव दिलं, बेलोना आणि मॅजिक इमेट हे मारलं.
घेतलं, हां हां, EML, हां हां हां, nano urea.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सागरिका, नॅनो DAP, nano urea special मारला आहे.
म्हणजे बरं मला एक सांगा की नॅनो युरिया, नॅनो DAP आणि सागरिका हा जो तुम्ही खताचा ह्या नॅनो युरिया, नॅनो DAP आणि सागरिका याचा जो तुम्ही इथे फवारणी घेतली, हे कशासाठी घेतली?
कारण का हे अन्नद्रव्य यायला भेटले पाहिजे बा.
भेटले पाहिजे म्हणजे काय झालं, ताकद राहिली पाहिजे.
हां, आणि ताकद राहिली पाहिजे.
यस, म्हणजे काय झालं मंडळी, मधातल्या पिरियडमध्ये प्रमोद भाऊ माझ्याकडे आले आणि म्हटलं की साहेब म्हणे कापूस पाहिजे अशी मजा वाटून राहिली नाही, कारण कंटिन्यू पाऊस पाणी पाऊस पाणी चालू आहे, झाडाची ग्रोथ तेवढी नाही आणि खतं दिले तर वाहून जाऊन राहिले, मग आपण काय केलं पाहिजे? तर अशा अवस्थेमध्ये मंडळी इफुका कंपनीचं nano urea 60 milli, nano DAP 60 milli आणि सागरिका 60 मिली या तीन घटकाचं मिश्रण करून 15 लिटर पाण्यामध्ये त्यांनी इथे फवारणी केली आणि फवारणी केल्यामुळे काय झालं की त्या डायरेक्टच वरून नॅनो युरिया भेटला, नॅनो DAP पण भेटलं आणि त्याच्यानंतर सागरिका हे जे एक पीक संजीवक आहे, तर त्या संजीवकामधून वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन मॅनेजमेंट भेटले, न्यूट्रिशन भेटले आणि त्याच्यामुळं हे झाड धष्टपुष्ट राहिलं आणि कुठंतरी ताकद राहिल्यामुळं झाडाची वाढ थांबली नाही.
हो. सागरिका. हो. ताकद राहिली, थांबली नाही.
नाहीतर ना बऱ्याच ठिकाणी काय झालं मंडळी की जिथं कुठं थोडं पाण्या पाण्याच्याने खतं आपण दिले पण ते राहिले नाही, लिचिंग झाले आणि मग कपाशीची नुसती वाढच होत गेली, बोंड पकडले नाही. तर अशा तुमच्या 3 फवारणी झाल्या.
हो.
<clears throat> मंडळी, कपाशी पिकाला खूप फवारण्या करा लागते, खूप खतं द्यावं लागते. या गोष्टीशी प्रमोद भाऊ, या गोष्टीला प्रमोद भाऊचा विरोध आहे. बरोबर आपल्या पिकाची फेरपालट करणे आणि मात्र योग्य वेळी योग्य फवारणी करणे. आता त्यांनी पहिलाच फवारा रॉनफेनचा घेतला. कदाचित काही शेतकऱ्यांनी त्यांना म्हटलं असेल की बा पहिलाच फवाऱ्यात एवढं भारीचं औषध कशाला घेता, पण मंडळी त्यावेळेस काळा मावा पिवळा मावाचा एवढा अटॅक होता की त्या अटॅकमुळे कपाशीवर अक्षरशः चिकटा आलेला होता आणि
हो, चिकटा आलता.
बऱ्याच औषधांनी ते जात नव्हतं, म्हणून त्यांनी रॉनफेनचा याच्यावर फवारा घेतला.
चिकटा आला, मी काय केलं, स्प्रिंकलर लावले याच्यावर, तो चिकटा गायब झाला.
हा हा नंतर चिकटा गायब झाला. हा, एवढे मोठं बोंड येण्याला जसं त्यांचं व्यवस्थापन कारणीभूत आहे, तशी दुसरी गोष्ट म्हणजे यांच्या शेतामध्ये प्रमोद भाऊच्या मागच्या वर्षी गहू होता, म्हणजे पिकाची फेरपालट झाली.
हा, पूर्ण फेरफार झाली.
सोयाबीन नंतर गहू घेतला, गव्हानंतर आता हे कपाशी घेतली आणि त्या गव्हाचं अन्नद्रव्य जे असते, खाली जे मुळं वगैरे असतात त्या सेंद्रिय कर्ब ते या पिकाला भेटत गेलं. तिसरी गोष्ट म्हणजे इथं जे त्यांनी अंतर ठेवलं आहे 4 फुटाचं, ते इतकं चांगलं झालं की हवा सूर्यप्रकाश अशी खेळती राहिली आणि त्याच्यामुळं आणि वाढ थांबवल्या, 2 वेळा वाढ थांबवण्याचं औषध मारल्यामुळं ही बोंड जवळजवळ आले. म्हणजे झाडाचा पसारा जर वाढ थांबवली नसती तर आज ह्या झाडाचा पसारा असा एवढा असता, वाढ थांबवल्यामुळे असा झाला आणि उंची एवढी जायची तर अशी एवढी राहिली. आणि हे इथे बोंड कोणत्याही जरी पराठीला पाहतो म्हटलं मंडळी तर हे असे भरपूर असे बोंड त्या ठिकाणी लागलेले आहेत. प्रत्येक गोष्टीतून आणि प्रत्येक शेतकऱ्यापासून मंडळी शिकण्यासारखं आहे आणि प्रमोद भाऊकडून आपल्याला हे शिकायचं आहे की पिकाचे फेरपालट खूप महत्त्वाचे आहे. एकाच एक पीक जर आपण कापसावर कापूस कापसावर कापूस घेत गेलो तर कुठंतरी आपलं उत्पादन जे आहे ना ते वाढणार नाही, कमीच होणार आहे.
हो,
म्हणून पिकाची फेरपालट करा, आवश्यक आहे.
आवश्यक आहे, आवश्यक आहे.
दुसरं प्रमोद भाऊ, काय सांगाल आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही? गावामध्ये आज जर पाहतो म्हटलं तुमच्या कपाशीला भरपूर बोंड आहे.
हो,
आता मगाशी आपण मोजले 60-65 पर्यंत बोंड आहे, कमीत कमी 30-35 बोंडाच्या आता एकही झाड नाही.
बोंड आहे. नाही.
तर हे जे नियोजन आहे तुमचं योग्य वेळी नियोजन केलं.
हो, योग्य योग्य नियोजन आहे. आणि फवारण्या बरोबर बरोबर टायमावर झाल्या, टाइमसर घेतल्या.
टाइमशीर घेतल्या. जसं तुम्ही बुरशीनाशक छान घेतले, बेलोना म्हणजे चांगलं बुरशीनाशक आहे.
बेलोना चांगलं, चांगलं बेलोना
हां हां. आता कसं आहे मंडळी की काळ हा जुन्या बुरशीनाशकाचा राहिला नाही माझ्या मते, कारण दरवर्षी नवीन नवीन रोग येत राहते, नवीन नवीन बुरशी येत राहते आणि इम्युनिटी पॉवर जसा आपला कमी होत चालला एकंदरीत ग्लोबलायझेशनमुळे, असं ह्या जमिनीचा सुद्धा सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस कमी होत चालला, ताकद कमी होत चालली. आपण कंटिन्यू उत्पादन घेतच चाललो घेतच चाललो, पण त्याच्यामध्ये जे शेणखत वगैरे टाकावं लागते किंवा शेळ्या मेंढ्याचं खत आहे हे आपल्याच्यानं तेवढं टाकणं होत नाही. टाकतो म्हटलं तर पैसे खूप लागते आणि ते करतो म्हटलं तिकडं भाव कमी मिळते. म्हणून मंडळी सगळ्यात महत्त्वाचं प्रमोद भाऊकडून शिकण्यासारखं हे आहे की नंबर 1 पिकाची फेरपालट करणे आणि दुसरी योग्य वेळी पिकाची लागवड करणे.
लागवड
म्हणजे जुने शेतकरी जे म्हणायचे की मिरगातली लागवड होय ते मिरगातली लागवड, तर अशासारखं यांनी मृग नक्षत्रातली लागवड करून खरोखर खूप चांगलं उत्पादन इथं घेतलेलं आहे. मंडळी आज इथे कोणत्याही झाडाला जर पाहतो म्हटलं तर 35-40 35-40, दादा इकडे दाखव, 30-35 30-35 40-50 पर्यंत असे इथं बोंड लागलेले आहे. आणि ही व्हेरायटी आहे मंडळी धान्य कंपनीची बिगेक्स. योग्य पद्धतीने इकडून घ्या तर त्यांनी व्यवस्थित संगोपन पिकाचं करून, म्हणजे ज्या पद्धतीने आपण संगोपन करायला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी संगोपन केलं. विशेष म्हणजे फवारणीवर व्यवस्थित त्यांनी नियोजन केलं आणि त्याच्याचमुळं आज सरासरी 40-50 40-50 बोंडाची कुठं 60 पर्यंत सुद्धा असे बोंड लागलेले आहे.
गेली लागली.
कोणतंही झाड घ्या सारखेच आहे. आणि खरोखर मंडळी या शेतातून जायची इच्छा नाही होऊन राहिली. हे बघा, हे बघा, प्रत्येक झाडाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे इकडे बघा, दाखवतच जातो ह्या इकडे असे. हे बघा याही झाडाला भरपूर बोंडा आहे. आणि खरोखर मंडळी मला या प्रमोद भाऊच्या कपाशीचा खूप लाड येऊन राहिलेला आहे, म्हणजे असं पाहतच राहूशा वाटून राहिलं. हे बघा भरपूर बोंडा आहे, इकडे पण आता भरपूर बोंडा आहे. आणि खरोखर मंडळी योग्य नियोजनाने बघा अक्षरशः बोंडाचा सडा आहे सडा, आणि भरपूर कापूस प्रमोद भाऊला होतीलच. आणि प्रमोद भाऊ तुम्ही असंच व्यवस्थित वेळेवर आणि योग्य नियोजन करून चांगलं पिकाचं उत्पादन घ्यावं. तुम्हापासून आम्हा बाकी शेतकऱ्यांना पण प्रेरणा मिळावी आणि तुम्ही असंच प्रत्येक पिकाचं चांगलं उत्पादन घेत राहावं असं मी परमेश्वर चरणी, आई अंबिके चरणी प्रार्थना करतो. आज नवरात्रातला तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसाला आम्ही आज कपाशीचे पीक आमच्या हिवरा दरणे या गावात पाहत आहे आणि मंडळी मन प्रसन्न झालेलं आहे. माझ्याजवळ या पिकाची, या कपाशीची तारीफ करण्यासाठी शब्द कमी पडून राहिलेला आहे, कारण मन व्यवस्थापन खूप नाही, खूप इथं रासायनिक खत नाही, खूप फवारे नाही, फक्त अचूक वेळ साधली त्यांनी.
नाही व्यवस्थापन नाही, नाही नाही काहीच नाही, काहीच नाही.
एकतर लागवड व्यवस्थित लवकर केली 15 जूनला, दुसरं की अंतर व्यवस्थित ठेवलं. ज्यावेळेस पिकाची वाढ जास्त वाटत होती तेव्हा त्यांनी वाढ थांबवण्याचे औषध मारले आणि हे एक धान्य कंपनीची नवीन वाण हे बिगेकची निवड केली. आज याची बोंड पाहतो म्हटलं मंडळी तर खूप मोठं बोंड आहे, वजनदार कापूस आणि याच्या पानावर असे लव असल्यामुळं आहे की नाही, लव असल्यामुळे रोगराई तेवढी येत नाही, त्याच्यामुळे त्यांना फवारणी सुद्धा जास्त मारायचं काम पडलं नाही.
सही मोठे आहे. लव आहे, लवचिक आहे. हा लवचिक आहे, नरम आहे. नाही.
तर पुन्हा भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.